पात खाल्ले त्याची पात.
चायची पात घालतलं.
आता न्हय तुका तडे होई ती सर्दी खोकली काय झाली परत उद्योग ह्या येता तुमका बरा.
मी
मी सुद्धा आणलेला असला.
ती बघ खाल्ली एक होई तर ती बघ मोडली आधी तेरा जगतली बघ कसली आहे.
किती काढलं? वगीची झाडावर काय बरी दिसत.
तर नमस्कार मंडळीनो, आम्ही आता वाट बघतो कारण आमच्याकडे आता येऊचा बिनधास्त मुलगी Buntykambali, Luky kambali.
जगतली.
सो मी एक्सायटेड आहे आणि बाबांनी पण एक्सायटेड आहेत, वाट बघतो सगळेजण. हा, बहीण आणि इली, भाचू इलो, हा भाऊजी इले आहेत.
घराकडे जाऊतोय ना आता. ह्याच्यात लाय ना कोण
त्याच्यामुळे काय आता काय वाटत बघतो बघतो कधी येतात ती काय माहीत नाही.
ह्या तरी करी.
बाबाचा रामायण चालू आहे.
दिसता.
कपडे बरे घालू आहे, बरे शर्ट घालू आहे.
घालू आहे ती.
आज तरी उघडे कायम रोज ना काय उघडे कोण येतं व्हिडिओ व्हिडिओ काढू ना असेच असते उघडे. आता आता बेगीन धावून घ्या आज ती येते मी.
काय ता काय ता?
भाडा मागील हा ते तुम्ही.
आपलं काय सांगत राहू नको, असं झालं तसं झालं आणि
तुका काय व्हाया तुका व्हाया काय?
तेका ना कळला, त्याच्यामुळे शुद्ध मराठी तुका बोलाता.
नाही कळला तरी येता माका शुद्ध नको आणि शुद्ध नको त्या पोरांक मजा दिसत चेडवाक मजा.
काय?
माहिती आहे.
साहेबीन अजून धाव नको त्या.
मी सावकाश नातले ते माका विचारू नको. ता इतक्या जरा नाही 5:30 4 वाजल्याशिवाय. आणि शिल्पा सांगता 3 जाऊया का 4 जाऊया, ही काय पद्धत झाली? मग येता का माने आता?
ती सोमतीच जाऊ.
हो सोमती जा आता गौरी भाऊ गेल्यात मग आता बघा ना आपला का खरा करतो म्हणजे ऐकणार नाही काय. ता फुगताला ना ए नितीन, ता फुगताला ना.
काही एक भुगाता नाही.
नाही कसा फुगाचा? नाही फुगा.
अरे भाऊ तिचं गुणी ते झाले त्या
ते माका विचार हो या ठेवताना विचार करू होय.
मी काय म्हणतो, वरती मांगो घातलो.
मानगो घातलो तो वरतेच रोवलो.
भाताची
टोप दुबुक दुबुक.
गावण्यासाठी पीठ लावून गेलेलो, अशी अवस्था चाललेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझा शर्ट काय घे.
तू दाखव.
माझा टी शर्ट दी.
हा, होय होय.
या बघ.
ते घाल घाल आणि
लाईट नाही म्हणा फटफट झाली.
भारी लागा.
शी वाटलं.
आणि ह्या बघ गावण्यासाठी.
आमच्याकडे नाही होती लाईट आज सोमवार, त्याका लागून मित्राकडसून वाटाप लावून हाडला.
ताटा टावेल घेतो.
हो. तांदूळ वाटा.
मित्राकडसून तांदूळ लावून हाडले आणि येताना जाताना बरोबर गेलो गाडीवरसून आणि येताना डुबागला.
ना रे.
उसळ ह्या मीठ बीट बघल्यात मग खाऊन.
आणि हा असे शिजवा लागते मग ती एक वाटी जाऊन.
तर मंडळी लोक गौरी आणि संपूर्ण क्रिएटरांची टीम गेटवरती इलेली आहे. त्यावेळी गावात आम्ही केक वगैरे घेतलो आणि गौरी आणि सर थांबला इथं ही फोर व्हीलर त्यांची आणि आता त्यांना घेऊन आम्ही चाललो घराकडे. तर ह्यो आमचो रोड घराकडे जावचो. तर आता फुल मजा येतली घराकडे पोहोचल्यावर, बघूया. तर गौऱ्या
काय बोलतो, कसं आहेस?
मस्त एकदम.
सकाळपासून वाट बघतो.
ते thank you so much म्हण.
Thank you so much.
Thank you so much.
Anniversary.
बरोबर दिवस योग्य निवडला ना.
अरे शूटिंग करतो.
नमस्कार.
रोज व्हिडिओ बघतो तुम्हाला प्रत्यक्ष.
या हो, या. आता गेली हो.
बाबा छोटा ब्लॉगर.
काय म्हणते बोल.
गपचूप काय नाव टाकून विचारलो.
तो विचारलं ते
आम्ही पाठवलेला होता.
ये ये अशी खुर्ची हाडली बराबर या.
हा खुर्ची हल्ल्यात बरं केल्यात बसा.
बसा थोडंसं लाईट दिली काय लावूया.
राहू दे रे सॉक्स.
अजून हो.
अजून आता
बैठा बैठा बैठा.
हे घरातले घे बरे घरात.
घरातले घरातले
हो, बस झाले.
काय बोललो बोललो
काय म्हटलं आज चांगला योग आला तुमचा.
दिसणार नाही.
हो.
तो गावोगावी जाऊन व्हिडिओ बनवता.
वा मस्त.
फक्त 10% त्याका दिसता. फोन जवळ पकडल्यानंतर दिसता.
तितक्या पुरती.
हा तितक्या पुरती. असे जवळ येलास तर दिसता थोडा कलर वर, बाकी लांबचा असा हो.
हा, हा. आणि आवाज अरे ओळखती. हा माझा आवाज ओळखतात कसं.
हो.
हा.
तो सगळीकडे फिरता, मुंबई पासून सगळीकडे.
एकटो वन मॅन शो.
आणि ह्यो रोमन बोरकर, ह्यो पण रत्नागिरीचा होता.
बाटली थंड घेऊन
साधं पाणी दिले मला.
झाली 2 वर्ष आली बांधकाम, 2022 ला बांधकाम. होय, कोरोना नंतर.
गो.
माझा नको वेळ झाला.
ए करुणाक सांगलेले ये म्हणा येऊक ना.
करुणा असा.
येतात.
हा, ती कोकण होय ना?
कोकण.
हा.
भारी ना.
तुम्ही एकत्र होता म्हणून सगळ्यांना
ही एक
ही भजन स्पर्धा.
वाडी
भजन स्पर्धा.
आणखी दाखवायचे भारी दहा जोडायची.
आणखी एक आहे.
हो.
आणखी एक आहे. ही ते भेटवलं.
चार गावले परत चार साडी दोन मिळाली, चार आणखी एक जड हा मोठी.
सन्मान.
ती
चार गावले. होय होय, मालवणी नाव बी हा त्याच्या. खूप जड हा.
होय, काही ठेवले आणखी होय.
ठेवलं हे असं.
लाईट ती आत्ताच गेली हो आई.
आज खूपच मोठी जड.
बंटीला भेटली.
हे बघ, बंटीक दाखव.
फक्त ह्या हे सांभाळायला लागतं.
हो, ह्या मोडात.
मोडी.
म्हणून ती साठी एक बंटी बघ.
एवढी जड आहे बंटी, मला काय माहिती.
हातात
खूप जड आहे, जाम जड आहे.
हा, तुला पण हा?
दगडातले.
होय.
तुला पण अशीच भेटली ना?
माझी माझ्याकडे यांची मिळाली, माझी लाकडाची.
ही चिनी माती होती, हा.
हा, ही ह्या वर्षी मिळाली, आमच्या ग्रुपला मिळाली.
ह्याची चिनी सफेद माती असते, तिची दगडी 5 किलोच्या जवळजवळ दगडच आहे तो. हा, त्याच्या आतमध्ये हे करून कोरून घातलेली आहे.
दगडावर Malvani hero बनवला.
हे सगळे गणेशला भेटले हा.
चार भेटले.
आणि परत दोन साड्या भेटल्या, परत श्रीफळ म्हणून ते आम्हाला
झाला नंतर.
कोणासारखं दिसतो
जय गणेश.
ए बंटू बस.
अरे बाबा.
सेम.
तुमचा मालवणी ना? कोणालाच नाही.
आम्ही आता इथं ऐकून ऐकून शिकलो.
मी आता बंटी सोबत राहून बोलूक लागले, बोलाक लागले. फ्लुएंट नाही पण थोडी थोडी आहे.
बंटीकडे.
हे कौशू आणि
ए मी दहावीत नाही मग
हे कौशू.
बारावी.
बारावी.
नाही, मी आता 23 वर्ष. काय रे, सगळ्यांना सगळ्यांना सांगितलं.
नाही, नाही.
सगळ्यांना विचारतो दहावीत आहे काय, सगळ्यांना सांगितलं दहावीत आहे मी. किती टक्के पडले हा विचारतो मला.
उभ्या हो, चटे घालतो, चटे.
Bye bye.
हो,
हो, असं नाही, हो असं.
ॲक्च्युअल मध्ये 85.
माती भीती लागते. बसा.
बसा घाला.
बसा बसा खाली बसा. लाडको नाही सगळ्यांना. हे कसं तुमचा लाडक्या तसा.
तुमचा मुलगा.
गावाने लाईट गेलेली, तिकडे घेऊन गेले मिक्सरला लावायला. लाईट नाही.
लाईट नाही होती ना.
त्याच्यावर ओतलेलं.
ते पीठ घेऊन दिले आणि नंतर लाईट होय, पहिला खाऊचा, होय.
बघूया खाऊचा आता पहिली.
मस्त होय, आधी खाऊया.
काय रे, भूक लागली.
म्हणजे नंतर आरामात.
आधी खाऊया गरम गरम, आधी गरम गरम कापूया, आरामात.
हो, मग हे आरामात घ्या.
आरामात या बसा.
मग हे व्हिडिओ करा.
हा, मस्त पैकी.
हुनान चटई घाला, चटई घाला.
चटई घाला बसा.
उचलूया आपण.
हा, ह्याच्यात येऊया.
पाणी सोड.
पाणी ठेव घेऊन.
पानं घेऊन.
बारा बारा गावच्या बारा वैशीच्या बारा वैवटीच्या महाराजा होय बा.
हा, मोठो निवेद ठेवला तुमका.
तर ह्यो हात Luky kambali कामी आता ह्यो नैवेद्य ठेवलेलो आहे महाराजा.
पण त्या गौरी देवीला सुद्धा ठेवलेला आहे.
आणि गौरी गौरी इलेला असा त्या गौरी तो नैवेद्य दाखवतो महाराजा.
महाराजा.
तर तो मान्य करून गेले महाराजा.
मान्य करून घे. ह्या घ्या, पानं.
बस मरे.
गवन घ्या, त्याच्यात पानं.
हे खाली बघ तुझ्या बरोबर ठेवलेलं
हा. बरोबर आहे.
सुरुवात करा.
गौरी, तुझ्या यांनी सर्व हे पहिलीच बैठक इथे बसली आहे घरात नवीन. हा, गौरीच्या यांनी ओळख. हा, मागे.
बरं हा.
कसं आहे रे?
चांगला.
बाबा नवीन शर्ट घातला टाळ्या.
हा, कांदो कांदो बिंदो नको, कांदो बी.
नको नको.
अच्छा.
अच्छा, ओके ओके, हा.
हे बघ, हे बघ. हे बघ, असे लांबट असतात. हळूहळू काढून हे करायचं.
मग आता ते काय करणार?
त्याचं लावायचे लावायचे चर मारून ते खाद्य घालून लावायचे.
खणा वया गौरी, खणा वया आणि वर कशी करू ही आणि ते लावले.
चर मारून.
केली आणि मग मोठे हाताने.
घे, शुद्ध मराठीत सांगते का बघूया, हिला येत नाही.
अरे मला पण ते
तू ह्या घेतो हातात घेते उचलून.
त्याका कळणार नाही त्याका आम्ही बोललेला.
हा?
ते मला विचारले तू या किती तर मला तू तिया म्हणजे कोणतरी दुसरं.
किती जाऊ किती जाऊ.
हा.
म्हणजे कोण कोण कोण, तर ते तुया तुया असं विचारलं. तिची मालवणी कशी स्लो आहे ना, ती कळते.
हो.
बरोबर, आमचे एकदम
फास्ट बोलतात. हा. ए, गणेश गणेश.
हा, लय माहिती आहे. आता आमच्या इथे सोळा.
फॅन मालवया.
नको.
नको.
काय खाणार?
म्हणजे एक खुर्ची आढळले. एक लक्षात घ्या, हो फॅन मालवले इथे उगावते साईड पुढं करायचा.
बरीचशी आरती केली. आरती बरी की.
सुख करता सुख करता.
आई बसा ना आमच्या बरोबर.
नाही नाही, मी तुम्हाला ओळखते ना.
हा,
ये ना बाई.
परत उभे राहू.
ये.
हा.
पिंजर ठेव.
हा इथे असा.
हा, गौरी आता काय मारू दे, आता समोर आई हे करते. हा.
ते बघ मारायचं तर मार बोलली.
माझी दहावी झाली.
गौरी किती पडले?
किती पर्सेंट?
दहावी अॅनिव्हर्सरी माझी झाली.
असं म्हणू.
तुझ्या अजून लग्नाचे पत्ते नाही.
लगीन काय रे?
पावला.
असं माझ्या कपाळावर घाला. केस नाही होत.
केस नाही.
केसही नाही होत.
या काय स्प्रे काय?
सावधान करा सगळ्यांना.
होय.
लग्नाचा वाढदिवस आहे ना? लग्नाचा वाढदिवस आहे ना?
नितीन, नितीन ये. नितीन ये, नितीन, नितीन ये. कारण नितीन.
लग्न असतं का म्हणाले?
खाली स्टेजवरून खाली येतील तेव्हा त्यांच्या डोक्यावरती अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षता कोणीही टाकू नये. त्या अक्षता पायाखाली येतात आणि अपमान होतो, म्हणून मी ही सूचना देतोय तुम्हाला.
धन्यवाद.
उचलून घेऊ नये.
आणि नवरा नवरीला कोणीही उचलून घेऊ नये हार घालताना.
आणि जेवढी ताटं लागली आहेत पटापट कोणी रांग लावून नये.
ताटा घातल्याशिवाय कोण जाऊ नये.
सूचना म्हणजे विधी चालू असताना कोणी अहेर द्यायला येऊ नये.
असं धरते हातात.
अंगार पडा.
मध्ये मध्ये.
चपला घालून.
हा मारा फोटो.
चपला खाली करा.
हा, असा
वरती सगळं जेवण चालू आहे.
महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
जेवणाची व्यवस्था सभागृहाच्या उजव्या साईडला गेलेली आहे.
आधीच झालेली आहे.
पूजा करायच्या तिथे.
आधी ह्यो गडगडता एका तरी मोठं.
गडगडता पळा.
बाबा.
हो.
नवऱ्याची बहीण कुठे आहे?
आता वाजत
Happy anniversary.
तुझ्या हस्ते नाव नाही. हा. आता काय तर तोंडात भरव.
येता आपण फ्लॅश बीस पडणार. कूल डाऊन करू, मोबाईल गरम झालो.
अब बांट दो गरीबों में. अब बांट दो गरीबों में.
ठीक आहे बाबा.
अण्णा कसं होतो?
मी बरं आहे.
दिसणार नाही.
नाव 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 पाहिजे, नाव पाहिजे, नाव
नाव अण्णा.
नाही, तुम्ही जेव्हा लग्न लागलं ना त्यावेळेला जो नाव घेतलं ना तो नाव घ्या.
वाईट कापा मग कापा.
Who said money can't buy happiness?
ह्याका famous आणखी होऊन मोठा काय सांगतोय, चल घेतलं.
त्यांच्या कॅमेऱ्यात काढलास का?
पण ती कसा वाटला जेवण आमच्याकडे?
एक नंबर भारी होत.
वातावरण कसं आपला या?
वातावरण एकदम मस्त.
गौरी कसं वाटलं? कसा वाटला?
खूप छान वाटलं. ते मी तुला टाईप करून मिळाले असं नाही, एक्सप्रेसिव्ह आहे ना खूप.
हो का?
रडला बिडला
असा म्हणजे एकदम
रड बघू. दादा कसं वाटलं आमच्याकडे?
एकदम फर्स्ट क्लास आणि पहिलीच भेट आपली, खूप छान वाटलं. ये नक्की रत्नागिरी.
सिद्ध्या कसा वाटला?
अरे मी काय तुका सांगू बा, खूप भारी वाटलं रे इथे येऊन. असं वाटलं की मी एकदम
ए,
ए, Malvani hero.
काय माका एकदम मस्त वाटला, कारण येदी मोठी सेलिब्रिटी तू आमच्या घराकडे येईल हे बघ, यांका विश्वासच वाटणार हे बघ.
कसा वाटला?
हे सांगतात नाही होत.
बाईकवर व्हिडिओ काढत होता.
हा, लपून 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 काढत होता. मला बोलला तो, लाज वाटते मला म्हणून. मोटिवेशन मोटिवेशन
टजीबीच केलं माका वाटतं चालू
तुझा मोटिवेशन चालू राहा.
आपलेपणाची ते हात नको लाव रे, तो घाबरता, ते हात लावता.
एका हात लावता कोणाला दाखव एका.
एका हात लावू नको.
आपलेपणाची भावना जरा आमका अशी वाटते त्या घराकडे त्या माणसं एकदम साधी, स्वभाव पण तसंच एकदम साधो. कोकणची माणसं साधी भोळी,
कोकणची माणसं साधे होळी.
शेळी काढून दिलं जातं.
पुढे तो वाकोलीतून गेला ना.
स्टेशन आमचं.
असा नाही पाया पडा नको पडल्या खूप झालं.
नाही नाही पडा नको.
तरी पडा जायचं. ह्या काय काढला कोणी? ह्या काय म्हणजे खुणा काढल्या, कुरूप काढल्या का माणूस हरवा.
खंय काढला?
या नाव.
ह्या माणसानं जर चोरी केली तर ह्या नाव मात्र खापू ह्या करू ह्या आता याका शोधून काढतले. कट करू ह्या लाग राग धरून.
सगळ्या बोला
4 4 4 8 आंगळा म्हणजे त्याचा हिशोब कर. म्हणजे समजलं, लक्षात येतं तुझ्या, तुका म्हणाय नको.
तर मंडळीनो एकदम सावकाश जावा. ओके, जिथे पण फिरणार तुम्ही सगळेजण सावकाश फिरा आणि खूप खूप धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद
दादा, दादा
बाय बाय.
खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. पुढल्या वर्षी पण आता कधी मध्ये माहित नाही पण नक्की या परत.
आठवणीन या बरं, हा.
चलो guys, bye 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 bye.